येथे एका शेताच्या कंपाऊंडमध्ये अडकलेल्या सात फुटी अजगराला सर्पमित्र योगेंद्र विरकर यांनी पकडून त्याला सुखरूप जंगलाच्या सानिध्यात सोडून दिले याबाबत माहिती अशी की अंतोरे येथील रुपेश म्हात्रे यांनी शनिवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता सर्पमित्र योगेंद्र विरकर यांना तेथील एका शेतात लावलेल्या ला कंपाऊंडच्या जाळीत एक भला मोठा अजगर अडकला असल्याची माहिती दिली यावेळी योगेंद्र विरकर यांनी लगोलग त्या जागी जाऊन अजगराला सुरक्षितरित्या जाळ्यातून सोडविले या अजगराची लांबी मोजली असता ती सात पूर्णांक तीन फूट इतक्या लांबीचा तो अजगर होता यावेळी त्या अजगराला धामणी येथील जंगलाच्या सानिध्यात सुखरूप सोडण्यात आले कोणालाही कुठेही सर्प आढळल्यास त्याला मारू नका त्याची माहिती आम्हाला कळवा जेणेकरून एका जीवाचे प्राण वाचवता येतील आमची टीम सदैव तत्पर असते सर्प दिसला की घाबरून जाता आम्हाला संपर्क साधा असे आवाहन सर्पमित्र विरकर यांनी केले अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती वरती क्लिक करा धन्यवाद द युनायटेड ग्रुप बिल्डर अँड डेव्हलपर्स सुरेख सुंदर आणि अखिल गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेण पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी द युनायटेड ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी मृदगंधार अमो इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले, दिले आहे त्यामुळे पेण मध्ये युनायटेड ग्रुप चे त्यांचा रामोळे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत रामोडी मधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेन म्हणजेच पेन बेस्ट हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे तसेच पंचायत समितीच्या ऑफिस ऑफिस गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज सुरू झालेले आहेत भविष्यात तलाठी ऑफिस फूड अँड ड्रग्स रोड पैकी रेल्वे स्टेशन परत रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत पर दोन ते तीन एकरात गार्डन दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत त्यामुळे दुकानांमध्ये जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे तसेच रेल्वे प्लॅटफॉर्म लागून असल्यामुळे पनवेल नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या रहा विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेंड सारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे त्यामुळे या नवीन पेण म्हणजे अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुण ए आणि अरुण बी पैकी फक्त अरुण बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहे या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे इमारतीसाठी सुंदर गेट सिक्युरिटी केबिन आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही उत्तम बांधकाम फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुण बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा अधिक माहितीसाठी आपण युनायटेड ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे महेश आठवले धर्मेश पोटे उदय साठे आणि जयंत भात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकतात आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे नाईन फोर टू डबल झिरो फाय सिक्स थ्री फोर फाईव्ह किंवा नाईन टू झिरो नाईन थ्री डबल सिक्स थ्री सिक्स टू धन्यवाद